झालं?
आण रे बोलून त्या पोरांना.
फक्त 5 मिनिटं, 5 मिनिटं जास्त सांगतो, सगळं सांगतो.
तुमचं नाव पण सांगा. युट्यूबवर दिसतंय, शाळेत चॅनल आहे, तर सबस्क्राईब करा चॅनल शाळेचा.
हा, सगळं सांगतो तुम्हाला. फक्त 5 मिनिटं, जास्त तुमचा वेळ या ठिकाणी घेणार नाही सर.
ओके.
हा, आम्ही इथं आईस्क्रीम विक्रेता, माझं नाव पप्पू भोसले. एवढे इथं जेवढे पण शैक्षणिक सहली येतात सगळ्यांना आम्ही इथं 5 मिनिटं फक्त माहिती फ्रीमध्ये सांगतो, पैसे विषय काय नाही. सर, ज्या टेबल लाईनवरती तुम्ही आता फिरण्यासाठी आलाय हे पूर्ण 100 एकरचं व्यास, आशिया खंडातला 2 क्रमांकाचं पठार म्हणून हे टेबल लाईन ओळखलं जातं.
2 मिनिट येऊ दे सगळे.
समुद्र सपाटीपासून हे टेबल लाईनची उंची आली 4378 फूट.
ए तोंड बंद कर की, आवाज ऐका की जरा, आवाज ऐका जरा.
या तुम्ही ज्या टेबल लाईनवरती उभा ह्या जी समुद्र सपाटीपासून उंची आली 4378 फूट. 2000 तुम्ही भागाकार केला तर 1.5 ते 2 किलोमीटरच्या उंचीवरती तुम्ही आता या ठिकाणी उभे आहे. पाचगणी म्हणण्याच्या याला प्रामुख्यानं कारण असं सर, ज्या टेबल लाईनवरती तुम्ही इथं उभे, इथं अशी पूर्ण 5 टेबल लाईन, त्यामुळे 5 गणी म्हटलं जातं. गणी म्हणजे जमिनीचा तुकडा किंवा घरासमोरचं अंगण. तसंच सर तुम्हाला डोंगर आणि दऱ्या दिसतात नाही समोरच्या, या पूर्ण सह्याद्रीच्या उपरांगा जे महाराजांचे गड आणि किल्ले, त्यातला चौकोटी आकाराचा डोंगर दिसतो ना समोरचा, हा शिवाजी महाराजांचा अर्धवट सोडलेला किल्ला कमळगड. जावलीचे मोरे मुघल साम्राज्याला फितूर झाले, महाराजांनी हा किल्ला सोडला. त्याच्या मागच्या साईडला बघा डब्ल्यूच्या आकाराचा डोंगर दिसतोय, ती प्रतापगडची पूर्ण बॅक साईड. मी शिवाजीराजे भोसले बघितलं असेल, मी शिवाजीराजे भोसले महेश मांजरेकरांचं घोड्यावरती युद्ध होतं, अर्धी शूटिंग या टेबल लाईनची, अर्धी शूटिंग त्या प्रतापगडची. सर या पाचगणीचं तुम्हाला 2 वैशिष्ट्य सांगतो. पहिलं वैशिष्ट्य, 2013च्या जनगणनेनुसार इकडची लोकसंख्या 18,000 आणि ते विद्यार्थी शिकण्यासाठी 25,000. 28 राज्यात आणि 4 कंट्रीत इथं विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. ह्याचं प्रामुख्यानं कारण असं सर, खाली जे तुम्हाला उंच उंच झाडं दिसतात नाही समोरची, याला मराठीमध्ये सूचीपूर्ण वृक्ष, इंग्लिशमध्ये सिल्वर ओक म्हटलं जातं. 1870मध्ये ब्रिटिशांनी लावलेली झाडी, बाकीची झाडं 12 घंटे कार्बन डायऑक्साईड तर 12 घंटे ऑक्सिजन, पण ही झाडं 18 ते 20 तास ऑक्सिजन देण्याचं काम करतं, त्यामुळे इकडचं वातावरण शुद्ध आणि थंड. तसंच सर समोर तुम्हाला झाडीमध्ये व्हाईट कलरची बिल्डिंग दिसते बघा समोरची, त्या शाळेचं नाव आहे निवेर हायस्कूल. तारे जमीन पर बघितलं असेल, तारे जमीन पर पेंटिंग कॉम्पिटिशन, बम बम बोले गाणं, ही पूर्ण तिकडची शूटिंग. तिथे एका विद्यार्थ्याची वार्षिक फी 3,20,000, 35 शाळेमध्ये 1 नंबर लागतो न्यू हायस्कूलचा. सर येताना तुम्हाला हे समोरचं हायस्कूल दिसलं, Saint Joseph convent high school. Kajal, Tanuja, Prachi Desai या शाळेतले विद्यार्थी. आपण गदर पिक्चर बघितला असेल, गदर, त्याच्यामध्ये गाणं होतं मी निकला गड्डी लेके आम्ही शब्दाचं हॉस्टेल दाखवलं. अर्धी शूटिंग इकडची आणि अर्धी शूटिंग बिल्लिमोरी हायस्कूलमध्ये. इथं शूटिंग सर भरपूर, पण पाचगणी महाबळेश्वरमध्ये जर तुम्ही फिरलात तर एक पण पिक्चरचं थिएटर, केमिकल फॅक्टरी या ठिकाणी अलाउड नाही. आतल्या साईडमध्ये सर तुम्ही जर गेलात तर पांडवांच्या पायाचे ठसे, पांडवांची गुफा, राजा हिंदुस्थानीचं पालनखेत, one tree point, shooting point असे पॉईंट आहेत तुम्हाला बघायला. चालत गेलात तर पूर्ण 3 तास लागतात पूर्ण पॉईंट फिरायला. त्याच्यासाठी तुम्हाला घोडा घोडागाडी पूर्ण पॉईंट तुम्ही फिरू शकता. आणि हा सर समोर तुम्हाला जो हिरवागार डोंगर दिसतोय ना वरचा, हा पूर्ण स्ट्रॉबेरी सर. इकडे गहू, तांदूळ, ऊस तुम्हाला भेटत नाही, पण स्ट्रॉबेरी, मलबरी, बटाटा हा जास्त प्रमाणात भेटला जातो. याचं सर कारण असं, इकडची लाल माती, लाल मातीमध्ये आयनीचं लोहाचं प्रमाण जास्त, वातावरण थंड, त्यामुळे इथं गहू, तांदूळ, ऊस हा भेटत नाही, पण स्ट्रॉबेरी, मलबेरी, बटाटा हा जास्त प्रमाणात भेटला जातो. सर, तुमच्याकडे काळी माती, काळ्या मातीमध्ये बोरून गंधकाचं प्रमाण जास्त, वातावरण दमट, म्हणून तुमच्याकडे गहू, तांदूळ, ऊस हा जास्त प्रमाणात भेटला जातो. सर, तुमच्या इकडचा 1 एकरचा ऊसवाला आणि आमच्या इकडचा 10 गुंठ्याचा स्ट्रॉबेरीवाला ह्याची सर बराबरी सेम, कारण ह्या स्ट्रॉबेरीवरती प्रक्रिया करून जॅम, जेली, स्वीट, क्रश असे पदार्थ बनवले जातात. तुम्ही सर आता मॅप्रो गार्डनला जाल, तिकडे गेल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना टेस्टिंगला ज्यूस, जेली, आईस्क्रीम फ्रीमध्ये, टेस्टचे चार्ज वगैरे काय घेत नाही. पण चुकून जर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आईस्क्रीम घेतलं, एक आईस्क्रीम 100-150 रुपये आणि चाय तिथे 20-30 रुपये. कारण पाचगणी महाबळेश्वरमध्ये सर 12 महिने आईस्क्रीम चालतं, चहा चालत नाही. ह्याचं मॅडम कारण असं, पाचगणीचं पाचगणी महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण आलं, आपल्या बॉडीचं टेम्परेचर 35-37, इथं जेवढं तुम्ही थंड खाणार तुमच्या शरीराची हीट वाढली जाते. आपल्याकडे सर मराठमोळं फॅक्टरीचं आईस्क्रीम आहे, पाचगणीच्या 35 शाळेत जातं, कलर एसेन्सचा प्रकार नाही, गुलाबाच्या पाकळ्यांचं गुलकंद, सीताफळ, स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट, ते पण आईस्क्रीम टेस्ट करा, टेस्टचे पैसे नाही. आवडली, इच्छा असली तर घ्या. पर्यटकांना हे आईस्क्रीम आम्ही 50 आणि 60 रुपयाने देतो. याची खरी किंमत आहे 30 रुपये, त्यात तुम्हाला 4 फ्लेवर येणार, गुलकंद, सीताफळ, स्ट्रॉबेरी, चॉकलेट. त्यावेळी तुमच्या आपल्या दबंग सरांना देतो प्रसाद. दबंग सर या की, ह्या तुम्हाला बोललो या की.
या दबंग.
हे आहे आणि पाचगणीचं फेमस असे 4 फ्लेवरचं आईस्क्रीम भेटेल. मॅप्रो गार्डनचा रेट 30 रुपये 4.